हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे आहे सगळेजण? मस्तच असतील. मी पण मस्त आहे. सगळ्यात पहिलं रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पहिल्यांदा जय भीम, जय लहूजी. कसे सगळेजण? मस्तच असतील. झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर झाले जेवण. कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. चॅनलवर जे कोणी असतील त्यांनी चॅनलला सब करा. चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, जाऊन बघा. प्रकाश दादा हाय, लाईक केले, धन्यवाद. एक नंबर लाईक केले, धन्यवाद दादा. नमस्कार. मजेत का? हो, मजेत प्रकाश दादा. तुम्ही कसे आहेत? तब्येत मस्त आहे तब्येत माझी. तुमची कशी आहे तब्येत? तुमचं झालं का जेवण दादा, प्रकाश दादा? गुटगुटीत. <laughs> हो का? प्रकाश दादा, तुमचं जेवण झालं का?
फिक्की डाळ जेवलो. हो का? का बरे, तोंड आले का तुमचं? <laughs> मी मेथीची भाजी चपाती खाल्लेली आहे. हो का? तुम्ही जेवलो का बी? हा, जेवले जेवले दादा. जेवण झालं माझं दादा आत्ताच. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. नाही <laughs> मग का फिक्की डाळ खाल्ली? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आईने बनवले होतं, जेवलं. <laughs> हो का? हो का? ओके, चालेल चालेल. चिकन आवडतं का? हो आवडतं, चिकन आवडतं मला. तुम्हाला आवडतं का? आज गावचा बाजार आहे. हो का? मग शेवचिवडा घेऊन या बाजारातून जाऊन. <laughs> कशा आहेत आई साहेब तुमच्या? चिकन खायला या मग संध्याकाळी. हो, नक्की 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 दादा, नक्की येऊ संध्याकाळी चिकन खायला. आई साहेब कशा आहेत तुमच्या? जिलबी पेढा आवडतो का? हो हो. अहो नका काय असे नावं घेऊ. जिलबी पेढा आवडतो, सगळं आवडतं, चिकन आवडतं. किती आणू मग सांगा? एक एक किलो आणा मग, पाठवून द्या. आई मजेत. हो का? नमस्कार सांगा आईला माझा तुमच्या. तुमची फॅमिली? माझी फॅमिली पण मस्त आहे दादा. एक एक किलो घेऊन या जाऊन शेव चिवडा, जिलेबी, पेढे आणि चिकन 1 किलो. बिर्याणी बनवता का? जय भीम म्हणा. जय भीम, जय भीम, जय लहूजी सगळ्यांना. आज आहे रमाबाईंची जयंती.
बस का? हा, बस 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 होईल, एक एक किलो बस. <laughs> कुरिअर करता का मला एक एक किलो आणून? लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. भाऊजी मजेत का? हो, भाऊजी मजेत, ड्युटीला गेले भाऊजी. नाही. कुरिअर नाही करणार का? कुरिअरनी पाठवा ना प्रकाश दादा. कुरिअरनी नाही. <laughs> तोपर्यंत पाठवा कुरिअरनी, नंतर कधी योग येईल तेव्हा तुमच्या गावाला येऊ. कुरिअरनी नाही, नाही, नाही. हो का? मग तिकडेच यावं लागेल का गावाला? घरी या. ओके ओके, नक्की येऊ मग. गावाचं नाव सांगा कुठलं, त्या गावाला येऊ मग. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला पटापट. प्रकाश दादा, मी एकटी येणार नाही, माझी पूर्ण फॅमिली येईल तुमच्या घरी, मग चालेल का तुम्हाला? आमची पूर्णच फॅमिली येईल आणि आमच्याकडे डॉगी पण आहे, तो पण येईल तुमच्या घरी मग. चालेल का? तुम्ही माझ्या माहेरच्या आहेत का?
सॉरी त्याबद्दल. हो प्रकाश दादा, नक्की पाठवा जीप. येऊ का आम्ही? नाही, आहे माझ्याकडे गाडी, आम्ही येऊ की. हो का? येताना आम्ही सांगू तुम्हाला प्रकाश दादा, आम्ही तुमच्याकडे येतोय. कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सब करा, व्हिडिओ बघत जावा. काय तुमचं वाईट केलं माझ्या चॅनलला रिपोर्ट मारता तुम्ही? करायचं आणि परत तुम्ही जाऊन तिथं रिपोर्ट मारता. कशाबद्दल रिपोर्ट मारता चॅनलला? थोडे नालायक लोक आहेत ना, काय सांगूच नका. नाही. महिना नालायक लोक आहेत. तासन तास बसायला लागतं. आणि खुशाल जाऊन रिपोर्ट मारतात चॅनलवर. टाकणार होते, पण आता जाऊ दे म्हटलं, नको व्हिडिओ बनवायला. तुम्हाला नाही वाटलं माझा व्हिडिओ आला, तुम्ही वरती ढकलून व्हिडिओ आहेत, पाहत जा तुम्ही. माझेच व्हिडिओ पाहावे म्हणून काही तुम्हाला म्हणते का माझे व्हिडिओ पाहत जावा? ज्यांना आवडतं त्यांनी पहा, ज्यांना नाही आवडते त्यांनी नका पहा, वरती ढकलून द्या माझे व्हिडिओ. मी त्याच्यासाठी आज खास लाईव्ह घेतलेली माहिती का? चॅनलला रिपोर्ट मारायचा नाही, बघू वाटलं बघायचं, नाही तर ढकलून द्यायचे वरती. तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण नाहीये माझे व्हिडिओ बघा, माझे लाईव्हच बघा म्हणून. ज्यांना आवडतं त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका बघू. कोणी काय करायला का त्यांना लगेच पाय खेचायचंच असतं. पण आपण काम पण करतोय ना एवढं त्याच्यासाठी. सगळं आवरून करायला लागतंय, घरातलं काम आवरून, धंदे सगळे आवरून, मग परत तिथं बसायला लागतं किंवा व्हिडिओ करायला लागतं किंवा शॉर्ट व्हिडिओ झाला किंवा लॉंग व्हिडिओ झाला, फिरायला जावं लागतं, तेव्हा कुठं व्हिडिओ बनतो एखादा.
एवढं कष्ट घेऊन रिपोर्ट मारता चॅनलला म्हणजे? तुमची काही दुश्मनी असेल तर माझ्यासोबत भांडा ना. माझ्या कमेंट बॉक्सला या. माझा कमेंट बॉक्स कधीच ऑफ नसतो, समजलं का? परत जर कोणी रिपोर्ट मारला माझ्या चॅनलला, माझ्यासारखं वाईट कोणी नसेल मग. बघायचं असलं बघायचं, नाही तर नाही बघायचं, एवढं काय त्याला. हजारो आहेत की यूट्यूबवर, त्यांचे चॅनल जाऊन बघा ना. एखाद्याच्या गरीबाच्या मागं कशाला लागायचं? काय दुनिया आहे, काय घेणं ना देण्याचं उगचच. ज्यांना आवडत असेल त्यांनीच बघत जावा व्हिडिओ माझे, लाईक करत जावा, चॅनलला सब करा. ज्यांना आवडते व्हिडिओ त्यांनीच, बाकीच्यांनी अजिबात करायचे नाही. ज्यांना आवडत नाही ना त्यांनी अजिबात चॅनलवर बघायचं नाही किंवा यायचं नाही. तुमच्या एकट्यानेच नाही होणार सगळं हे. काय म्हणले?
हाय, हॅलो, कमेंट करा. झालं का जेवण सगळ्यांचं? हाय, हॅलो, कमेंट करा, लाईक करा. दिसतंय का? काय?
झोपलो.